गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सगळ्यांना. कशा आहात? बरे आहात का? मी पण बरी आहे, मस्त मजेत. मस्त मजेत म्हणावं लागतं बरं का, चांगलं बोललं तर चांगलं होतं, त्याच्यामुळं मस्त मजेत बोलायचं. तर आले आहे कामावर. झालं का तुमचं चहा पाणी? माझा तर चहा पाणी झाला आहे. आज शनिवार आहे त्याच्यामुळं थोडंसं लेट आलेले आहे. निवांत जरा <clears throat> जायचं आहे कामावर. आता बसले इथं, तर सकाळचा हे व्हिडिओ होऊन जाईल मग, त्याच्यामुळं म्हटलं चला व्हिडिओ टाकते. आणि काय विषय बोलावं, कोणता विषय बोलावं मला काही समजत नाही बरं का. आपलं जसं आहे तसं मी टाकते व्हिडिओ, जे आपल्याला जेवढं बोलता येईल तेवढं बोलते बरं का. तर घ्या थोडं समजून. आणि कोणता विषय बोलायचा त्याच्यावर मग मला कळत नाही बाबा कोणता विषय बोलावा नेमका असं. तर आपलं विषय तर आहे फक्त आपला मसाल्याचा, तेवढं बोलते मी आता. कामावर आलं गेलं, घरी गेलं, घरचं काम, जेवण, आपली काय रेसिपी बनवली, काय स्वयंपाक बनवला ते तेवढं दाखवते मी तुम्हाला. आणि हा आपला मसाल्याचा आपला मसाला चालू केलेला आहे ते तर तुम्हाला माहितीच आहे. प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सांगते, कारण तुम्हाला माहिती होण्यासाठी मी प्रत्येक व्हिडिओमध्ये टाकते. समजा काल टाकलेले व्हिडिओ किंवा परवा टाकलेले व्हिडिओ कोणी आपल्या भाऊ बहिणीने बघितलं नसेल किंवा समजा आज टाकलेले व्हिडिओ बघतील मग तेव्हा त्यांना माहिती होईल, म्हणून त्यासाठी मी प्रत्येक व्हिडिओमध्ये टाकते. आपल्याला सगळीकडे माहीत होण्यासाठी रोज आपल्याला सांगणं गरजेचं आहे आणि सांगायला पाहिजे, कारण कसं आपण नाही सांगितलं तर समोरच्यांना कसं काय माहिती होणार आहे, बरोबर आहे की भावांनो बहिणींनो. त्याच्यामुळं सांगायला पाहिजे आपण काय करतो आहे काय नाही ते सांगायला पाहिजे. सांगितलं तर माहिती होतं, असं आहे, आहे की नाही बरोबर. तर त्याच्यामुळं मी नेहमी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते की आपण मसाल्याचा बिझनेस चालू केलेला आहे. तर कोणाकोणाला पाहिजे असेल तर मला नक्की सांगा. आपल्याकडे सर्व प्रकारचे मसाले भेटतील तुम्हाला. लाल तिखट भेटेल, धना पावडर भेटेल, हळदी भेटेल, तुम्हाला सांगते कांदा लसूण मसाला भेटेल, सर्व मसाले तुम्हाला बनवून भेटतील. त्याच्यासोबत आपल्याकडे अख्खा लसूण पण आहे विकायला आणि सोललेला लसूण पण आहे. तर कोणाकोणाला काय पाहिजे ते नक्की सांगा, एकदा घेऊन बघा, ट्राय करा. आणि थोडा थोडा एकदा जर घेतला ना तर तुम्ही टेस्ट बघा, एकदा टेस्ट पुरता तर घ्या तुम्ही. व्हिडिओ कट केला होता, फोन आला होता <clears throat> त्याच्यामुळं. तर मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते की मसाल्याचं आपलं लांबपर्यंत म्हणजे लांब लांबपर्यंत असं माहिती झाली पाहिजे का मसाल्याचे मसाल्याचे आपण बिझनेस चालू केला आहे तो. त्याच्यामुळं मला सांगणे गरजेचंच आहे, रोजच सांगणार मी, प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगणार. काही काही म्हणजे काही व्हिडिओ आपल्या भाऊ बहीण समजा नसतील बघत, तर मग समजा ते आजचा व्हिडिओ बघितला त्यांनी तर मग त्यांना माहिती होतं, किंवा कोणी उद्याचा टाक बघेल, आज नाही बघणार. असं व्हिडिओ बघितलाच तरच समजतं. आणि व्हिडिओ नाही बघितला किंवा आपण नाही सांगितलं, आपण गपचूप ठेवलं, समजा आपण बिझनेस चालू केला आहे बाबा पण आपण सांगितलंच नाही समोरच्यांना, तर त्यांना काही माहिती होणार आहे का तुम्ही काय काय केलं आणि काय नाही केलं. आपण सांगितलं तर आपलं माहिती होणार आहे की नाही बरोबर. तर सांगणं गरजेचंच आहे. तर मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत आहे की आपण मसाला बिझनेस चालू केलेला आहे आणि थोड्याच दिवसामध्ये सगळं व्यवस्थित करायचं आहे आपल्याला, त्याच्यामुळे टेन्शन घ्यायचं नाही, ताण घ्यायचं नाही जास्त, ताण थोडा कमी करायचा. इथून मागं भरपूर ताण घेतला बरं का मी, खूप टेन्शन घेतलं, खूप ताण घेतला, पण आता मला म्हणजे असं एकदम असं भारी वाटतंय की आपल्याला पुढं जाण्याचा मार्ग आहे काहीतरी. इथून मागं नाही कळाला मला कधीच, इथून मागं एवढ्या वर्षात मला कधीच नाही समजलं हे असं की आपण कोणता तरी बिझनेस चालू करावा बाबा, कोण काय करावं, आपण स्वतःच्या पायावर उभं राहावा, असं माझ्या डोक्यात कधीच नाही आलं असं. पण आत्ता आत्ता मला वाटतंय की आता मी काहीतरी करू शकते. पण जाऊ द्या, उशीर झाला थोडासा, काय हरकत नाही, पण भेटेन आपल्याला यश. देव आहे, देवावर भरोसा ठेवायचा बस, आणि आपली यूट्यूब फॅमिली, त्यांचा आशीर्वाद, त्यांचा सपोर्ट बस, बाकी याच्या पुढं काही नाही आपल्याला पाहिजे. एवढं सगळं असलं ना तर माणूस हमखास पुढं जाऊ शकते भावांना बहिणींना. फक्त तुम्ही सपोर्ट करा आणि देवाचा आशीर्वाद, तुमचा आशीर्वाद, तुमचा सपोर्ट बस, याच्या पलीकडे काही नाही नसतं. तर माझा बिझनेस म्हणजे थोडं थोडं झालं बरं का चालू. कोणी अर्धा किलो घेतं, कोणी एक किलो, कोणी पाव किलो, म्हणजे असल्या अशी आपली सुरुवात झालेली आहे. म्हणजे द्यायची आपल्याला जेवढ्या ऑर्डर आल्या का तेवढ्याला आपण पाव किलो दिला, कोणाला अर्धा किलो दिला, कोणाला एक किलो दिला, म्हणजे असं. म्हणजे सुरुवातीला थोडं घेऊन बघतात ना, काय काय ना, पण झालं ना चालू आपलं, आहे की नाही. तर त्याच्यातच खुशी मला एकदम. अजून आज नाही बरं का, पण आता अजून दोन दिवसांनी एक ठिकाणी अर्धा किलो हळद द्यायची आणि दोन ठिकाणी अर्धा अर्धा किलो मसाला द्यायचा. काल दिला एका ठिकाणी, तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये पाहिले, लाल तिखट दिलं काल, आहे की नाही. तर असंच आपल्याला हळूहळू हळूहळू सुरुवात होत असते. एकदम मोठं होत नसतं माणूस, एकदम आपल्याला वाटतं हा एकदम आपण चालू केलं आणि एकदम आपण लगेच मोठं झालं पाहिजे, असं नसतं होत. त्याला टाईम लागत असतो, त्याला वेळ लागत असतो. हे आत्ता माझ्या डोक्यात घुसलं आहे. इथून मागं मला काही समजलं नाही, काही कळलं नाही, आपण काय करायला पाहिजे काय नाही करायला पाहिजे, हे मला आत्ता कळायला लागले. एवढ्या दिवसात मला काहीच कळालं नाही. एवढ्या दिवसात मी काम आणि कष्ट, काबाड कष्ट करत राहिले भावांनो बहिणींनो असं. पण त्याच्यातून मला काही फायदा नाही झाला, फक्त आपलं पोटापुरतं करायचं, कमवायचं, खायचं, बस एवढंच, त्याच्या पलीकडे काही नाही असं. पण आता काहीतरी वाटतंय आपण स्वतःच्या पायावर उभं राहिलं पाहिजे, इथून पुढं का होईना, झाला उशीर होऊ द्या, काय हरकत नाही, यश देईन त्याच्यात देव, आहे की नाही बरोबर. तर आता म्हणजे आता मला जरा बरं वाटतंय, मी काहीतरी करू शकते, काहीतरी करू शकते. मला आपल्याकडे काही नसू द्या, पण आपल्याला करा कोणचा व्यवसाय करायचा असेल, कोणचं काम करायचं असेल तर आपण मागं नाही हटलं पाहिजे. आणि मी तर मागं हटणारच नाही आता. असं खंबीरपणे पुढं पाऊल टाकलं आपण तर माघार नाही घ्यायचं, आता पुढंच चालायचं असं ठरवलं. आणि जे हसणारे लोक होते ना, जे नावं ठेवणारे होते ना, त्यांचे दात त्यांच्याच घशात घालायचे असं ठरवले बरं का भावांनो बहिणींनो. तर असं चालू केलेलं आहे मी.
तर फक्त तुमचा सपोर्ट राहू द्या मला आणि आपला मसाला एकदा घेऊन बघा. आपला मसाला चालू झालेला आहे आणि तुम्हाला सर्व प्रकारचे मसाले बनवून भेटतील. मालवणी मसाला भेटेल तुम्हाला, लसूण कांद्याचा म मसाला भेटेल, लाल तिखट भेटेल, हल्दी पावडर, धना पावडर, लसूण, आ सोललेला लसूण सगळं तुम्हाला भेटणार आहे. त्याच्या पलीकडं अजून थोड्याच दिवसात आपण सांडग्याचं पण चालू करणार आहे आणि पापड कुरडई ते पण भेटणार आहे तुम्हाला. तर नक्की सपोर्ट करा, नक्की तुमचा सपोर्ट राहू द्या, तुमचा आशीर्वाद राहू द्या. तर चला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटते. आणि व्हिडिओ कसा वाटला सांगा मला नक्की कमेंटमध्ये. चला बाय बाय.